आज आम्ही त्या ठिकाणी सात एक दहा वर्षापर्यंत काम केलेलं आहोत आणि आम्हाला तिथून काढून आमच्या ठिकाणी हे कंपनीकडून दुसरे मार्ग मार्च तिथे भरत आहे आणि शासन म्हणत आहे की आम्ही त्या ठिकाणी पात्र नाही आहे पात्र नाही आहे म्हणजे आज माझं एम ई बी एड झालेलं आहे सी टी टीईटी सर्व पास आहे तरी सुद्धा मला म्हणतात की ते पात्र नाही आणि दुसरीकडून जेव्हा कंपनीचा कंपनीचा जी आर निघतो त्यावेळेस त्यांना आम्हाला आम्हालाच तो कंपनीकडून आदेश मिळाला जातो तीन महिन्यापासून आमचा मोर्चा सुरू आहे तरी सुद्धा या घटनाला काही जागा आलेला नाही आहे आणि आम्ही आज पंधरा दिवसा पंधरा चौदा ऑक्टोंबरपासून आमचा पायी मोर्चा निघालेला आहे आणि आज पायी मोर्चाचा पंधरावा दिवस असून आम्हाला इथं आज आम्ही मुलूड नाक्याजवळ पोहोचलेलो आहे आणि इथं पोहोचत असताना आम्हाला पोलिसांनी रास्तारोख केलेला आहे की तुम्हाला यापुढे आम्ही जाऊ देणार नाही पण आमचं निवेदन असंच आहे की आम्हाला पायी जायचं आहे आणि क कशाही पद्धती आम्हाला आमच्यावर जोर जबरदस्ती चालणार नाही आणि आम्ही ते करणार नाही आमचा पायी मोर्चा आहे आणि आम्ही पायीच जाणार आहोत